आपल्या घरी कोण येणार आहे आज आज आमच्याकडे येणार आहेत पाहुणे पाहुणे म्हटल्यावर कोण हो आता कळेल ना मानसीच्या तर वाटत असेल <laughs> मग तुम्हाला इतकी खुश आहे तर मानसीच्याच महाजी कोणतरी येणार आहे तर चला मग आता आम्ही त्यांना घ्यायला जातोय हो ते खाली येऊन थांबले पण आमची वेट करत आहे तर चला मग आता आम्ही निघतोय आणि संकष्ट चतुर्थी म्हटलं गणपती बाप्पाला पण जायचंय तर संध्याकाळी बघू आम्हाला जाता येतं का नाही पॉसिबल होतं का नाही ते तर चला मग आता आम्ही चाललोय त्यांना घ्यायला आणि ही आमची पार्किंग आहे तुम्हाला तर माहिती आहे खूप मोठी पार्किंग येतं की खूप साऱ्या गाड्या लागू शकतात आमच्या तिकडे कारण की जसं आपलं फ्लॅटचा नंबर आहे त्यानुसार पार्किंग देतात पाहुणे येऊन बसले आमचा वेट करत होते खाली एकदम शांत बसले ते पाहुणेमध्ये कोण येईल बघा हे पाहुणे बघा आमचे हे बघा हे आमचे पाहुणे प्रियाश काय झालं बाया अशा हा हँग आहे गौरी पाहुणे बरं नाही काढू द्या भाऊजीन सोडलं का नाही आता आम्ही जातोय वरती बघा किती छान वाफ आली उकडीच्या मोदकांना आणि पान बघा हिरव कसं काळा झालाय गरम लागू लागू हा आता या सिस्टम घ्यायचं जेव्हा नैवेद्य दाखवायचं तेव्हा ताटामध्ये काढून घ्यायचे आणि नैवेद्य दाखवायचं नंतर परत चला मग आता उकडीचे रेस्टसाठी म्हणजे उकडीचे मोदक तर तयार करून आता देवाला डायरेक्ट कडायचं तर चला मग देवाला चला मग आता आम्ही काही करतोय मी स्वल्पा करते पोक टाकून घेते कारण की हे पण ऑफिस झाले पण खूप भूक लागते वगैरे करून घेतो गणपतीची गणपतीची आणि मुलं सुद्धा उठले काय सुटवाले चला मग आता आम्ही आवडतोय आता मी टाकते पोळ्या गरम गरम या सगळेजण जेवायला हो या की या, या संध्याकाळची आमची पूजा सुद्धा झाली आणि स्वयंपाक सुद्धा रेडी आहे बोलत तर तुम्ही बघितलं आम्ही दुपारी म्हणजे दुपार म्हणजे साडेचार पाच वाजून करून ठेवले होते स्वयंपाक गेला ठेवलं ओटा वगैरे आणि महत्वाचे पूजा नाही हे दोघं तर काही बोलूच येत नाही आम्हाला काही मी ताट सुद्धा रेडी करून आहे आणि बघा आलेल काय डग या दोघांना बघा किती खुशी झालेली आहे प्रिया प्रियांशला ओवाळती आणि उत्कर्ष पण म्हणतो मला पण ओवाळायचं इकडे बघा ओवाळायची सांगायची गरजच नाही हो ना इकडे बघ कशी राखी रे प्रियांश बाळा गिफ्ट गिफ्ट दे तिला अरे बापरे इकडे बघ हे पहा पोरांच्या ऐवजी माणसीच गिफ्ट ओपन करते पोरांना जास्त त्रास होऊन त्यामुळे हा का दुसरं काही कारण काय गिफ्ट ओपन करायला काय आणलं गिफ्ट अरे पर्स पर्स दाखव दादा पर्स अरे वाव व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा बाय बाय